Shiv sena Uddhav Thackeray पक्षाचे आमदार आदित्य ठाकरेंनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठा दावा केलाय. राज्यातील पालिकेच्या निवडणुकीनंतर Ladki Bahin Yojana बंद केली जाणार असल्याचा दावा त्यांनी केलाय. सरकारी तिजोरीमध्ये पैसे नसल्याचं कारण सांगत सत्ताधाऱ्यांकडून ही योजना बंद केली जाणार असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलेलं आहे.
अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आजच सांगतो, हळूहळू हे लाडक्या बहिणीतल्या बहिणी कमी करत चाललेत. महापालिकेच्या निवडणुकीनंतर भाजपा एक तर कोर्टात जाऊन असेल किंवा स्वतः असेल सांगतील पैसे नाहीत आणि Ladki Bahin Yojana ही भाजपा बंद करेल, हे तुम्हाला आज सांगतोय.
आणि आमच्या फ्लॅगशिप स्कीम्स कुठल्याच आम्ही त्या ठिकाणी लाडकी बहीण बंद होणार वगैरे असं काही नाही. त्याच्यामध्ये जसं आम्ही सांगितलं की नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांनाच फक्त आम्ही त्या ठिकाणी एक प्रकारे, कारण आमच्या विरोधकांनी त्यातही दिलं 10 लाख कमी झाले वगैरे, तर त्याच्यामध्ये आपल्यावर सीएजीने टाकलेले बंधन आहे की एखादी स्कीम सुरू केल्यानंतर स्कीममध्ये बसणाऱ्यांनाच पैसे हे राज्य सरकारला देता येतात आणि स्कीमच्या बाहेरच्या लोकांना देता येत नाही. त्यामुळे तेवढ्यापुरतं आम्ही त्या संदर्भातली कारवाई केली.